खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोल्यात मनसेकडून हिंदी पुस्तकांची होळी, सरकारच्या धोरणाचा निषेध. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार राज्यात पहिलीपासून सक्तीची हिंदी भाषा शिकविण्याच्या निर्णयाला विरोध करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर अकोला शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन करत तिसरी भाषा म्हणून शिकवल्या जाणाऱ्या हिंदी पुस्तकाची होळी केली. अनेक शाळांमध्ये अजूनही सक्तीने हिंदी शिकविली जात असल्याचे निदर्शनास आले असून यामुळे स्थानिक भाषांचा आणि मराठी शिक्षणाचा अपमान होत असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. यास विरोध करत मनसेने सरकारच्या धोरणांचा जाहीर निषेध केला. अकोल्यातील मनसे कार्यकर्त्यांनी शहरात घोषणाबाजी करत शासनाच्या निर्णयाविरोधात आक्रोश केला आणि नंतर सार्वजनिकरित्या हिंदी पुस्तकांची होळी करत संताप व्यक्त केला. यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितले की मराठी मातृभाषा असलेल्या महाराष्ट्रात हिंदीची सक्ती कोणत्याही परिस्थितीत मान्य केली जाणार नाही. शासनाने त्वरित यावर पुनर्विचार करावा, अन्यथा राज्यभर आंदोलन उभारले जाईल. अकोला प्रतिनिधी इम्रान खान, Maharashtra Kranti News.
बरं, हे आंदोलन घ्यायचं असेल का? राज्य सरकारने जे इथे हिंदी सक्ती लादली आहे, त्यासाठी आम्ही इथे हिंदीचे पुस्तकं जाळून इथे आंदोलन केलं आहे. तुम्ही पाहिलं असेल, काही नामांकित शाळा आहे तिथे सुद्धा हिंदीची सक्ती पहिली चौथी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. त्यासाठी आम्ही इथे महाराष्ट्रामध्ये पूर्ण जागी जर इथे हिंदी जर सक्ती केली तर आम्ही जेल भरो आंदोलन सुद्धा करायला तयार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.